रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करा छत्तीस दुर्मिळ तोडगे, स्त्री व पुरुषांसाठी शंभर टक्के प्रभावी. नंबर एक, माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. नंबर दोन, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित दोष आहेत त्यांनी सतत लवंग दान करावी. शक्य असल्यास दररोज अकरा लवंग अर्पण करा, यामुळे सर्व संकटे दूर होतात. नंबर तीन, नवरात्रीच्या नऊ दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कोणीतरी असायला हवं. तसेच तुम्ही दिवसाचे झोपू नका. नंबर चार, हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलीचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलीचा अपमान केल्याने देवी रागवतात. तर फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. नंबर पाच, नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. नंबर सहा, कांदा लसूण मांसाहार करू नये. म्हणजे नवरात्रीच्या काळात कांदा लसूण मांसाहार करणे वर्ज्य आहे. नवरात्रीत यांचे सेवन अपवित्र मानले जाते. नंबर सात, नवरात्रीच्या काळात स्त्री पुरुषांनी केस आणि नखे कापू नयेत, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. नंबर आठ, दुर्गा अष्टमीच्या दिवशी चांदीची कोणतीही वस्तू आणा आणि दुर्गा मातेला अर्पण करा. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे उत्तम मानले जाते. चांदी खरेदी केल्याने आर्थिक समस्यांपासून दिलासा मिळतो. नंबर नऊ, नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ दोन वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे. नंबर दहा, उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शुद्ध सात्विक शाकाहारी भोजन ग्रहण करावे. मनात तामसी विचारही आणू नये. नंबर अकरा, लवंग आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि भारतीय आहारात लवंग मोठ्या प्रमाणात वापरली जाते. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेमध्ये तंत्र मंत्रांपासून ज्योतिषशास्त्रामध्ये देखील लवंग खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. लवंगाच्या उपायाने राहू केतूचा वाईट प्रभाव देखील कमी होतो. नंबर बारा, शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणेच चैत्र नवरात्रीत देखील कांदा लसूण खाणे टाळावे. नंबर तेरा, उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा.
नंबर चौदा, या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा मनात कोणाबद्दलही वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. नंबर पंधरा, चंदनाला खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की ज्या घरामध्ये चंदन असते त्या घराचे सर्व वातावरण पवित्र आणि सकारात्मक असते. नंबर सोळा, सकारात्मकता टिकवून ठेवल्याने तुमची आर्थिक प्रगती वाढण्याची शक्यता असते. जर तुमच्या घरात चंदन नसल्यास दुर्गा अष्टमीच्या दिवशी चंदन नक्की आणा. नंबर सतरा, या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवी स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. नंबर अठरा, दुर्गा अष्टमीच्या दिवशी स्वस्तिक चिन्ह आणा, घराच्या मुख्य दरवाजावर लावा. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने तुमच्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर एकोणीस, या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून झोपावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानले जाते. नंबर वीस, नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी. शुचिर्भूत व्हावे, परंतु केस आणि नखे कापू नये. पुरुषांनी दाढी करू नये. नंबर एकवीस, या काळात ब्रह्मचर्य पाळावे, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. नंबर बावीस, कामात सतत अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या दिवशी हनुमान मंदिरात चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये दोन लवंग टाका. त्यानंतर तिथे बसून हनुमान चालिसा आणि दुर्गा चालिसाचे पाठ करावा. घरामध्ये आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल तर नवरात्रीच्या दरम्यान देवीची पूजा करा आणि यामध्ये देवीला दोन लवंगसुद्धा अर्पण करा. नंबर तेवीस, धनवान होण्यासाठी नवरात्रीच्या दरम्यान देवी दुर्गासोबत देवी लक्ष्मीची देखील पूजा करा. पूजेमध्ये पाच लवंग आणि पाच कवड्यासुद्धा ठेवा. पूजेनंतर यांना लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. नंबर चोवीस, घरातील कलह दूर करण्यासाठी दोन लवंग पिवळ्या कपड्यात बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्या. नंबर पंचवीस, दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुमच्या घरात मातीचा घराचा शोपीस ठेवा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित वाद मिटतील, तसेच तुमचे स्वप्नातील घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल.
नंबर सव्वीस, दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात ठेवा. मोराचे पीस घरात ठेवल्याने तुमची आर्थिक समस्या देखील दूर होईल, आर्थिक लाभही होईल. नंबर सत्तावीस, नवरात्रात एक नारळ घ्या, त्याभोवती रक्षासूत्र बांधून कलशाच्या तोंडावर ठेवा आणि देवीच्या चरणी अर्पण करा. नवरात्र संपल्यानंतर तो नारळ फोडा आणि प्रसाद म्हणून वाटा. नारळाचा प्रसाद घेतल्याने सर्व रोग व्याधी दूर होतात. नंबर अठ्ठावीस, नवरात्रीच्या कोणत्याही रात्री एक नारळ घ्या. हे नारळ आपल्या हातात धरा आणि देवीच्या समोर बसा आणि श्री लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यानंतर ग्रहाच्या शांतीसाठी देवीची प्रार्थना करा. दुसऱ्या दिवशी हे नारळ वाहत्या पाण्यात अर्पण करावे. नंबर एकोणतीस, पुत्रप्राप्तीसाठी उपाय. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री पती पत्नीने मिळून देवीला नारळ अर्पण करावा. नारळावर रक्षासूत्र बांधून पिवळ्या कपड्यात ठेवून अर्पण करावे. त्यानंतर अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना करा. ते संपूर्ण नवरात्र देवीच्या समोर राहू द्या. नवरात्रीनंतर ते बेडरूममध्ये ठेवा. नंबर तीस, तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करण्यासाठी उपाय. कोरडे खोबरे वापरून झाकणासारखे कापून घ्या. त्यात साखर भरून झाकून ठेवा. नंतर हा नारळ झाडाखाली खणून दाबावा. सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळेल. नंबर एकतीस, समृद्धीसाठी उपाय. नारळाच्या फळाचा उपयोग प्रत्येक पूजेत सुख समृद्धीसाठी केला जातो. देवीची पूजा नारळाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. नवरात्रीच्या कोणत्याही रात्री ओले नारळ घ्या, ते हातात घेऊन देवीसमोर बसा. यानंतर गायत्री मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. शुक्रवारी वाटीभर का होईना खीर करून देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. शेवया, तांदूळ, रवा, मखाना यापैकी कोणतेही पदार्थ वापरून तुम्ही खीर बनवू शकता. हा नैवेद्य देवीला दाखवल्यावर एखाद्या सुहासनीला किंवा एखाद्या कुमारिकेला सेवन करायला दिल्यास तिचे शुभ आशीर्वाद लाभतील. नंबर बत्तीस, शुक्रवारचा दिवस देवी लक्ष्मीसह शुक्रग्रहाला समर्पित आहे आणि शुक्रग्रहाचा प्रभाव पांढऱ्या खाद्यपदार्थावर मानला जातो. शुक्रवारी दिवसभरात शक्य होईल तेवढे तांदळाचे दान गरजू लोकांना दान करावे. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्राचे स्थान बळकट होते आणि माता लक्ष्मीही तुमच्यावर कृपा करते.
नंबर तेहतीस, शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि तिला बांगड्या, जोडवी, हळदी कुंकू यासारखे सौभाग्य अलंकार अर्पण करा. संध्याकाळी कनकधारा स्तोत्राचे पठण करून लक्ष्मीला खडीसाखर अर्पण करावी. त्यानंतर एखाद्या गरजू विवाहित स्त्रीला यथाशक्ती आर्थिक दान करा. हा उपाय केल्याने तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. नंबर चौतीस, शुक्रवारी वेलची वापरणे खूप शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्राची अनुकूलता वाढते आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होते. वास्तूमध्ये समृद्धी यावी म्हणून लादी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर वेलची पूड घाला. दर शुक्रवारी हा उपाय करा. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. नंबर पस्तीस, लक्ष्मी माता ही वैभव संपन्न देवता आहे. तिला अत्तराचा सुगंध प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पूजेत लक्ष्मी मातेला अत्तर लावायला विसरू नका. त्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडेसे अत्तर घ्या आणि तो कापसाचा बोळा लक्ष्मी मातेच्या चरणाला लावून आपल्या मनगटाला लावून घ्या. तुम्हालाही प्रसन्न वाटेल आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने तुमची संपत्ती वाढेल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.